श्री स्वामी समर्थ. बऱ्याच जणांना मूलांक आणि भाग्यांक म्हणजे काय माहीत नाही, तर आज आपण या व्हिडिओमध्ये मूलांक म्हणजे काय आणि भाग्यांक म्हणजे काय हे आपण बघणार आहोत. मूलांक म्हणजे आपली जी जन्मतारीख असते त्याला आपण मूलांक म्हणत असतो. मूलांक म्हणजे आता उदाहरणार्थ आपण जर माझी जन्मतारीख 28 असेल, 8 आणि 2 मिळून 1 होतं, 8 आणि 2 मिळून 10 बेरीज होते, 10 म्हणजे 1 आणि 0 परत 1 बेरीज येते, म्हणजे 1 मूलांक आहे माझा. अजून एक उदाहरण आपल्याला सांगता येईल की उदाहरणार्थ तुमची जन्मतारीख 1 असेल, 8 असेल, 9 असेल, तर तुमचा मूलांक हा 1, 8, 9 असा अनुक्रमे येईल. आणि जर 2 डिजिटमध्ये तुमचा जन्मतारीख असेल तर समजा उदाहरणार्थ 11 तुमची जन्मतारीख आहे, 1 आणि 1 2 होतं, मग तुम्हाला तुमचा मूलांक 2 आहे असं सांगता येईल. म्हणजे मूलांक कॅल्क्युलेट करायचा असेल तर फक्त आपल्या जन्मतारखेकडे लक्ष द्यायचं आणि जन्मतारीख हे एक अंकी संख्येमध्ये आणायची, त्यांची बेरीज करून, आणि मग तो झाला आपला मूलांक. मग आपल्याला सांगता येईल की आपला भाग्यांक कसा आहे, तर आपला भाग्यांक पूर्ण जन्मतारखेची बेरीज. माझं जन्मतारीख आहे 28/7/1983, पूर्ण जन्मतारखेची बेरीज म्हणजे माझा भाग्यांक आहे. आता 28, 2 आणि 8 10 होते, 10 अधिक 7 अधिक 1 अधिक 8 अधिक 9 अधिक 3, म्हणजे या सगळ्यांची आडवी बेरीज जर केली तर पूर्ण एक डिजिटमध्ये ती 2 येते. तर 2 म्हणजे माझा भाग्यांक 2, माझा मूलांक 1 आहे आणि भाग्यांक माझा 2 आहे. तर मूलांक म्हणजे आपल्याला आपला मूळ स्वभाव काय आहे, आपण कसे आहोत याबद्दल माहिती देतं, आणि भाग्यांक म्हणजे आपलं भाग्य कुठे आपल्याला घेऊन जाणार आहे या सगळ्या गोष्टी आपला भाग्यांक आपल्याला सूचित करत असतो. तर मग तुम्हाला मूलांक आणि भाग्यांक ही संकल्पना नक्कीच कळाली असेल तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये तुमचा मूलांक काय आहे आणि भाग्यांक काय आहे. जर तुम्हाला त्या संदर्भात व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनेलवर 1 ते 9 मूलांकाचे मी व्हिडिओ टाकलेले आहे. भाग्यांकाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, बघायला आवडत असेल तर मी ते सुद्धा घेऊन येईल. मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही 100% कमेंट करा आणि मी माझ्या परीने मला जेव्हा वेळ असेल तेव्हा 100% सगळ्या गोष्टीची चर्चा आपण याबाबत करूया आपल्या व्हिडिओमधून. असेच प्रेम देत राहा, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.